नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील सोन्याच्या गिरण्या प्रकरणी दोन आरोपी मुद्देमालासकट अटक. नगदी 2 लाख रुपये व दोन मोबाईल जप्त.
पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे तक्रार प्राप्त झाली होती की तायडे नावाचे इसम त्यांच्यासोबत 2 लाख रुपये आणि दोन मोबाईल नकली सोनं देण्याच्या इराद्याने घेऊन हिसकावून त्यांची फसवणूक केली अशी पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही तात्काळ पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यावर जे मालठाणा इथे आम्ही रेड केली असता त्याच्यामध्ये दोन आरोपी निष्पन्न केलेले आहे. दोन्ही आरोपीपासून पूर्ण 2 लाख रुपये आणि दोन मोबाईल हा मुद्देमाल रिकवर केलेला आहे. मी जळगाव जामोद पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा कुठल्याही नकली सोने वगैरेच्या आमिषाला बळी पडू नये आणि असं तुम्ही बळी पडल्यास त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. धन्यवाद.